विकासकामधील अंतर्गत कलहामुळे ठाण्याच्या नौपाड्यातील अनेक सहकारी गृहनिर्माण संस्थांचा पुनर्विकास बराच काळ रखडल्यानं शेकडो रहिवासीत रस्त झाले होते अखेर आमदार संजय केळकर यांनी संघर्ष आणि समन्वयातून रखडलेला पुनर्विकास दृष्टीपथात आणल्यानं लवकरच शेकडो रहिवाशांना गृह दिलासा मिळणार आहे या अनुषंगानं काही सोसायट्यांना थकीत घरबाड्याचे धनादेश आमदार केळकर यांच्या हस्ते वाटप करण्यात आले दरम्यान यामुळे पुनर्विकास रखडलेल्या ठाण्यातील सोसायट्यांसाठी हा एक प्रकारे रोडमॅप ठरेल असा विश्वास केळकर यांनी व्यक्त केला ठाण्यातील मेसर्स जोशी एंटरप्राइजेस या कंपनीच्या भागीदारीमधील अंतर्गत वादामुळे नोपाडा परिसरातील नवसोनाली सहजीवन नोबलदर्शनी रचना अनामिका नूतन आदी को सोसायटींचा पुनर्विकास हा रखडला होता पुनर्विकासाला दिरंगाई झाल्यामुळे धास्ती चिंता सतावून रहिवासी देशोधडीला लागण्याची भीती व्यक्त होत होती याबाबत रहिवाशांनी केळकर यांच्याकडे धाव घेतली केळकर यांनी शासन प्रशासन स्तरावर पाठपुरावा केल्यामुळे मेसर जोशी बिल्डर्सचे भागीदार डी के सिंग ने नमले तसंच आमदार केळकर यांच्या उपस्थितीत या सोसायट्यांना थकीत भाड्यापोटी पहिल्या धनादेशाचं वाटप करण्यात आलं यावेळेला बोलताना केळकर यांनी विकासकालाही अडचणी उद्भवू शकतात परंतु रहिवासी हा केंद्रबिंदू मानून विकासक आणि संबंधित यंत्रणाने काम करणं गरजेचं असल्याचं सांगितलं ज्यांच्याशी संघर्ष होता त्यांनाच सोबत घेऊन समन्वयाच्या माध्यमातून एकत्रित लढा दिल्यानंच हे यश लाभलं असून प्रत्येक रहिवासी स्वतःच्या हक्काच्या घरामध्ये जाईपर्यंत पाठीशीर राहीन अशी ग्वाही त्यांनी दिली यावेळेला अॅडव्होकेट सुभाष काळे आणि विद्याधर वैशंपायन यांचंही सहकार्य लाभलं या धनादेश वाटप प्रसंगी शेकडोंच्या संख्येने रहिवासी उपस्थित होते तर व्यासपीठावर माजी नगरसेवक सुनेश जोशी वास्तुविशारद संदीप प्रभू इत्यादी मंडळी उपस्थित होते गरज आहे ठिकाणी अनेक दिवसापासून घर नव्हतं कशा प्रकारचं प्रयत्न केले पूर्ण टीमने आणि खरं आज आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येतो या शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये जुन्या धोकादायक इमारतींचा पुनर्विकास सुरू आहे हा पुनर्विकास होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये त्याला दिरंगाई होते हा पुनर्विकास रखडतो आणि हे हजारोने रहिवासी म्हणजे आज जे या ठिकाणी जमले हजारोने ही कुटुंब जी आहे ती अक्षरशः संकटामध्ये देशोधडीला लागल्यासारखं वाटलं होतं कारण की जो इमारत त्यांना जे घरकुल वेळेत मिळाला पाहिजे ते दोन दोन चार चार पाच पाच वर्ष रखडल्यानंतर जी परिस्थिती निर्माण होते मिळत नव्हतं फार मोठं सगळं संकट होतं आणि त्यामुळे या सगळ्यांचं एकत्रितपणे हा लढा जो आहे जो आम्ही गेल्या चार महिन्यापासून चालू ठेवला आणि या माध्यमातून गुन्हे दाखल मात करणं किंवा बाकी शेवटी बिल्डरच्या अडचणी बिल्डरकडे असतात परंतु रहिवाशी जो आहे हा रहिवाशी थांबू शकत नाही हा त्या ठिकाणी बेघर झाल्यासारखी त्याची परिस्थिती निर्माण होते आणि त्याच्यामुळे संघर्ष आणि समन्वय या दोन्हीची तयारी ठेवून या पुनर्विकासाचा जो रखडलेले जे प्रकल्प होते जवळजवळ आठ प्रकल्प या ठिकाणी आज सुरू होती आणि या ठिकाणी कन्स्ट्रक्शन कंपनी जी आहे त्याचीही या ठिकाणी उपस्थित आहे या माध्यमातून पहिले भाड्याचे चेक हे या सोसायट्यांना देण्यात आलेले आहेत आणि पुढच्या आठवड्यामध्ये रिसर्च सली ॲग्रीमेंट करून पुढची देखील भाड्याची चेक आणि प्रत्यक्ष इमारतीचं काम शेवटी या ठिकाणी राहणारे लोक आहेत हे दोन दोन तीन तीन पिढ्या राहणारे लोक आहेत आणि त्यांचा पुनर्विकास आणि त्यांना लवकरात लवकर घर मिळणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यांच्या पाठीशी यांच्याबरोबर रहिवाशांच्या राहण्याचं काम जे आहे ते आम्ही करतो आहोत याच्या माठीमागे मोठी आमची टीम आहे परंतु अनेक अडथळे जे आहेत ते बाबतीमध्ये अडथळे दूर करण्याकरता दोन्ही बाजूंना मदत करण्याचं काम आत्तापर्यंत करतो आणि हे काम जे ते आता आज सुरू झालं आहे आणि मला विश्वास आहे की हे पुढे अखंडितपणे चालू आहे आणि हा एक चांगला उरलेले जे रखडलेले प्रकल्प आहे त्यांना देखील एक मोठा रोडमॅप असेल की त्यांनी देखील अशा पद्धतीने समन्वयामधनं देखील काम करावं संघर्ष तर करावाच तेव्हा तिला आम्ही संघर्ष केला अनेक गुन्हे दाखल केले पोलिसांच्या बरोबर आम्ही बैठका घेतल्या आणि त्या माध्यमातून हे आज आपल्याला सुरुवात झालेली बघायला मिळते त्याच्यामुळे मी जे म्हटलं की संघर्षातून समन्वय साधन आणि समन्वयामधनं आज हे काम जे आहे ते आपल्याला सुरुवात झालेली आपल्याला बघायला मिळणार मला विश्वास आहे की लवकरात लवकर यांना आपली घरकुलं मिळतील आणि ही सगळी जी संकटग्रस्त मंडळी